जेवढ्या कुस्त्या तेवढेच पंच आणि फोटो काढल्यानंतर फोटोग्राफर खाली बसा. फक्त आमचे कुस्ती निवेदक जगदाळे सर तेवढे फिरती राहतील, बाकी सर्वांनी बसून घ्या. दोन कुस्त्या दोन पंच आणि जगदाळे सर असे तीन मान्यवर उभे असतील. सलामी झालेली डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळूभाऊ पडगाम पंच असतील त्या कुस्तीला. दोन्ही पैलवानांना समज दिलेली कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही. न थांबता कुस्ती होणार असं होणार, कारण थांबणे हे त्यांच्या रक्तातच नाही. ज्याच्यापाशी अखंड साधना आहे, खडतर तपश्चर्या आहे, तो कधीच थांबत नाही. ज्याचं मनमनगट मेंदू संतुलन आहे तो कधी थांबत नाही. आणि कुस्तीला सुरुवात झाली, कुस्ती चालू झाली, न थांबता कुस्ती होणार. दोन मानवी वाघ सिंह एकमेकासमोर थकलेले, एकमेकाच्या मानेवरती हाताचे हातोडे पडायला लागलेले. आणि तज्ञ पंच डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाम पंच म्हणून लाभलेले. उनका भी एक जमाना था. एकोणीसशे शहाण्णव ला तानाजी माने आणि बाळू पडगाम अशी अकलूजला कुस्ती झाली, बरोबर का बाळू भाऊ? शबास शबास. आणि सिकंदर आक्रमक झाला आणि कब्जा घेतला. त्याची खासियत आणि मास्तरकी त्या डावामध्ये कब्जा घेतलेला आहे जोडीदारावरती सिकंदर शेखने. हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेला आहे. पुसेगाव कुस्तीमय झालेला आहे. सेवागिरी महाराजांच्या या पावनभूमीमध्ये मल्लयुद्ध झळकायला लागलेला आहे आणि हजारो प्रेक्षक कुस्तीत दंग झालेले आहेत. पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. धन्यवाद. अवघा दुमदुमला पुसेगाव, हजारो वर्षांची परंपरा या कुस्ती खेळाला. शबास शबास शबास, वा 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 वा, टाळ्या टाळ्या टाळ्या. हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख मेरा दा. अरे ओ, याला म्हणायचं कुस्ती.
सद्गुरु कृपा ट्रेनिंग पुसेगाव,
आणि अशी असती कुस्ती. बल्ले बल्ले बल्ले, वाहे गुरु वाहे गुरु. सिकंदर शेख एक डावावरती सिकंदर शेख विजय झाला.
श्री सद्गुरु कृपा ट्रेनिंग पुसेगाव, शेखर जाधव आणि रणधीर जाधव यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस सिकंदरच्या कुस्तीला.
पत्रकार मित्र नोंद घ्या. आणि.